नमस्कार. चला आज एका अशा माणसाची गोष्ट ऐकूया ज्याने अक्षरशः आजचा भारत घडवला. एक अशी अविश्वसनीय कहाणी जी प्रत्येक भारतीयाला माहीत असायलाच हवी. काय? एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जायला व्हिसा? अहो, कल्पनाही करवत नाही, नाही का? पण हे खरं होऊ शकलं असतं आणि सुदैवाने एका व्यक्तीमुळे हे टळलं. आणि ती व्यक्ती म्हणजे लोहपुरुष sardar vallabhbhai patel. 31 ऑक्टोबर त्यांची जयंती आहे आणि हा दिवस संपूर्ण भारत Rashtriya Ekta Diwas म्हणून साजरा करतो. तर चला या महान राष्ट्रशिल्पकाराची गाथा जाणून घेऊया. तर मग गोष्ट सुरू होते स्वातंत्र्याच्या त्या क्षणापासून. नेमकं काय चित्र होतं तेव्हा भारताचं? चला पाहूया. बघा, जेव्हा 1947मध्ये इंग्रज गेले तेव्हा त्यांनी आपल्याला एक अखंड भारत नाही दिला. उलट त्यांनी एक असं कोडं मागे ठेवलं होतं जे सोडवण्यात जवळजवळ अशक्य वाटत होतं.
आणि हे कोडं किती तुकड्यांचं होतं माहितीये? हे आव्हान किती मोठं होतं याचा अंदाज तुम्हाला पुढच्या आकड्यावरून येईल.
हो, एक दोन नाही, 10 20 नाही, तर तब्बल 562. भारत 562 लहान मोठ्या संस्थानांमध्ये विभागला गेला होता. प्रत्येक जण स्वतःचा राजा. म्हणजे एक देश, पण त्यात 562 वेगवेगळी राज्य.
आणि या प्रत्येक संस्थानासमोर तीन पर्याय ठेवण्यात आले होते. एकतर भारतात सामील व्हा, नाहीतर पाकिस्तानात जा किंवा स्वतःचं स्वतंत्र राष्ट्र म्हणून राहा. म्हणजे विचार करा, भारताचे शेकडो तुकडे होण्याचा केवढा मोठा धोका होता.
आता अशा परिस्थितीत देशाला एकत्र कोण आणणार? इथेच एंट्री होते आपल्या आयर्न मॅनची, सरदार पटेलांची.
त्यांच्याकडे एक नवीन खातं होतं, राज्य विभाग, आणि त्यांची पॉलिसी एकदम स्पष्ट होती, ज्याला आपण आपल्या भाषेत साम दाम दंड भेद म्हणतो. म्हणजे जिथे गोड बोलून काम होईल तिथे तसं, नाहीतर मग कठोर निर्णय घ्यायलाही ते मागेपुढे पाहत नव्हते. ते स्वतः जवळपास प्रत्येक राजाला भेटले.
आणि या सगळ्या प्रक्रियेचा कायदेशीर आधार होता विलिनीकरण करार किंवा इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशन. हा एक साधासुधा कागद नव्हता, तर हा तो करार होता ज्यावर सही करून ही सगळी संस्थाने अधिकृतरित्या भारताचा भाग बनत होती. आणि गंमत म्हणजे या करारात संस्थानांकडून फक्त तीनच गोष्टी मागितल्या होत्या: देशाचं संरक्षण, परराष्ट्र व्यवहार आणि दळणवळण. यातल्या पहिल्या दोन गोष्टी तर ठीक होत्या, पण दळणवळण ही अट सरदार पटेलांनी मुद्दामहून टाकली होती. किती दूरदृष्टी होती बघा. त्यांना माहीत होतं की देशाच्या नसानसांमध्ये एकरूपता आणायची असेल तर रस्ते, रेल्वे, संदेशवहन सगळं एकत्र पाहिजे.
पण हे सगळं वाटतं तितकं सोपं नव्हतं. आता बघूया की खरी आव्हानं काय होती आणि पटेलांनी ती कशी पार केली. काही संस्थानं होती जी ऐकायलाच तयार नव्हती. जुनागड, हैदराबाद, त्रावणकोर, भोपाळ, जोधपूर ही काही मोठी नावं. ह्या संस्थानांनी तर स्वतंत्र राहण्याचे किंवा पाकिस्तानात जाण्याचे मनसुबे रचले होते. त्यामुळे परिस्थिती खूपच बिकट झाली होती.
पण पटेलही तितकेच खमके होते. त्यांनी प्रत्येक समस्येवर वेगळा उपाय शोधला. जुनागडमध्ये लोकांचं मत घेतलं, तर दुसरीकडे हैदराबादमध्ये ऑपरेशन पोलो अंतर्गत लष्करी कारवाई करून त्याला भारताचा भाग बनवला. म्हणजे जिथे जसं आवश्यक तसा निर्णय. एवढंच नाही तर पाकिस्तान पण शांत बसला नव्हता. त्यांनी जोधपूरसारख्या राज्यांना आमिष दाखवून भारताच्या पोटातच स्वतःसाठी एक मार्ग म्हणजे कॉरिडॉर बनवण्याचा डाव रचला होता. पण सरदार पटेलांच्या हुशारीमुळे आणि कणखर भूमिकेमुळे पाकिस्तानचा हा डाव पूर्णपणे उधळला गेला.
आणि हे सगळं किती वेळेत झालं असेल असं वाटतं? 10 वर्ष? 20 वर्ष? नाही, फक्त आणि फक्त 2 वर्षात. ऑगस्ट 1947 ते 1949च्या अखेरीस जवळजवळ सगळी 562 संस्थानं भारतात विलीन झाली होती. अविश्वसनीय आहे नाही का?
एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आज आपण जो भारताचा नकाशा बघतो, ज्या अखंड भारताचा आपल्याला अभिमान आहे, तो नकाशा सरदार पटेलांनी घडवला आहे. ती त्यांची देण आहे. आज भारत एक विकसित राष्ट्र बनण्याचं स्वप्न बघतोय. त्याचा पायाही एकता आहे आणि हाच भक्कम पाया सरदार पटेलांनी रचला. त्यांच्या याच महान कार्याला आदरांजली म्हणून गुजरातमध्ये जो स्टॅच्यू ऑफ युनिटी उभारला आहे, तो जगातला सर्वात उंच पुतळा आहे. तो आपल्याला त्यांच्या दूरदृष्टीची आणि कणखरपणाची कायम आठवण करून देतो.
sardar पटेल हे खरंच आधुनिक भारताच्या महान शिल्पकारांपैकी एक होते. त्यांच्यासारख्या अनेक महान व्यक्तींबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले राहा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.